नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला आता आपल्याला आज करायचं आहे कटवडा. तर बघूया काय काय साहित्य आहे ते. तर बघा, हे आपण खोबरं घेतलंय एक वाटी, टोमॅटो घेतलाय चिरून, कांदे दोन घेतले छोटे चिरून, हे लाल तिखट आहे काश्मीरी लाल तिखट, हे लसूण घेतलाय, हे जिरे मोहरी घेतले, हे लसूण आणि मिरचीचं वाटण घेतलंय, हे कढीपत्ता चिरून घेतलाय, हे कांदा हा कांदा लसूण मसाला आणि खोबरं असं घातलेला हा मसाला घेतलेला आहे, ही कोथिंबीर, हे तीळ आणि खसखस घेतली, इथे आपण धने आणि ओवा घेतला आहे, हे चवीनुसार मीठ. आणि आपल्याला वडे करण्यासाठी हे चण्या डाळीचं पीठ घेतलंय अर्धी वाटी आणि हे 4 बटाटे असे कुस्करून घेतले. आणि कट बनवण्यासाठी मसाल्यासाठी हे गरम मसाल्यामध्ये धने, एक मसाला वेलची, 3 छोट्या वेलच्या, एक बेडगी मिरची, एक दालचिनीचा एक तुकडा, 4-5 लवंगा, 4-5 मिरी आणि हे एक चक्री फूल आणि एवढं आलं घेतलंय. तर चला आता आपण चला आपला कांदा थोडासा भाजत आलाय, आपण हे टोमॅटो पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये, हा लसूण पण सगळा टाकून घ्यायचा आहे आणि हे छान परतवून घेऊया आपण. झालेला आहे आपला हे कांदा लसूण आणि टोमॅटो भाजून आपण हे काढून घेऊ. हे आपण खोबरं घालून घेऊया, हे पण छान भाजायचंय. आपलं खोबरं पण भाजून झालंय. आता हा पण सगळा गरम मसाला हा सगळा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तीळ आणि खसखस पण टाकून घेऊ. हे पण सगळं भाजून घेऊया व्यवस्थित. हे बघा आपलं वाटून झालंय खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो आणि हे सर्व गरम मसाला. आता हे आपण थंड होऊ देऊया आणि आता बटाट्याची भाजी करून घेऊया आपण. चला तेल टाकून घेऊया पॅनमध्ये, थोडंसं टाकायचं आपल्याला तेल. आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे.
आपले मोहरी आणि जिरी छान फुलले. आता आपण हे थोडेसे धने असे क्रश करून टाकूया ह्याच्यामध्ये. चिरलेला कढीपत्ता टाकून घेऊया आणि लसूण आणि मिरची याचं वाटण टाकू चवीनुसार. आपल्याला बटाट्याची भाजी खूप तिखट नाही करून घ्यायची, आपल्याला कट छान झणझणीत तिखट करायचं आहे ना. आपण मिरची आणि लसूण हा थोडासाच आपण टाकलेला आहे याच्यामध्ये बटाट्याच्या भाजीसाठी. आता आपण हा क्रश केलेला बटाटा टाकून घेऊया, छान परतून घेऊया. आपण थोडीशी हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान स्मॅश करून घ्यायचे आपल्याला बटाटे वडे करायचे त्याचे. झाले आपली आता बटाट्याची भाजी करून आपण ही काढून घेऊया. चला आता आपण मसाला वाटून घेऊया. हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन वाटूया. तोपर्यंत आपली बटाट्याची भाजी सुद्धा थंड होते. चला आपण तेल घेतलंय 4-5 चमचे आणि तेल चांगलं गरम झालंय. आता आपल्याला कट करायचं आहे, तर आपण आधी पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घेऊया तेलामध्ये. आपण एक काश्मीरी लाल तिखट 1 चमचा टाकूया आणि ह्या कांदा लसूण मसाला हा आपण चवीनुसार टाकून घेऊया. आपण 2 चमचे टाकून घेतोय. आता हे आपलं वाटण वाटून तयार आहे, हे पण ह्याच्यामध्ये घालूया. आधी कोथिंबीर टाकू थोडीशी तेलामध्ये, ती पण छान तळून घेऊ आणि हे वाटण आता टाकून घेऊ. बघा आपला छान मसाला परतत आलाय. हे बघा तेल सुटायला लागलंय. आता आपण गरम पाणी पण शेजारी करून घेतलेलं आहे. हे असं गरम पाणी घालायचंय आपल्याला, म्हणजे कट पण खूप छान आपला तयार होईल आणि त्याला तरी खूप छान येईल. हे आपण वाटीत धुवून पाणी घालून घेऊया. आपण आवश्यकतेनुसार आता पाणी घालून घेऊ. आपल्याला 4-5 माणसांसाठी बनवायचं आहे आणि कट छान असा पातळच करून घ्यायचा आहे, जास्त घट्ट नाही करायचा आपल्याला.
चला थोडा हिंग टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि छान ह्याला उकळी का आता छान उकळू देऊया. आणि आता आपण वड्यांसाठी पीठ तयार करायचे. आपण बेसन पीठ अर्धी वाटी घेतले, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून घेऊ, असा क्रश करून हातावरती. आपण थोडा ओवा टाकलाय, चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊ ह्याच्यात पण थोडं अगदी किंचितसं लाल तिखट टाकून घेऊ आणि थोडी हळद टाकून घेऊ. आणि छान आपण पीठ तयार करून घेऊया पाणी घालून. चला आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. कट छान आपण आता उकळून देऊया थोडा वेळ. आणि इकडे आपण तेल ठेवून घेतलंय वडे बनवण्यासाठी, ते पण तेल तापत आले. आणि हे बघा असं बॅटर तयार करून घेतलंय मी, असं घट्टच ठेवलंय. हे बघा असं घट्टच ठेवायचं म्हणजे छान कोटिंग लागतं वड्याला वरून या बटाट्याच्या भाजीला वडे करताना. आता हे बघा असं गोल करून घ्यायचं. तुम्हाला असं थोडंसं असं चपटं करायचं असेल तरी करा. हे बघा असं करून घ्यायचं आणि छान असं आणि आपण असं टाकून घेऊया. आणि असंच करून घेऊया. छोटे छोटे बटाटे वडे असे छान करून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही हाताने पण करू शकता. चला आपले वडे आता हे तळून तयार आहे. हे बघा आपण काढून घेऊया आणि असेच बाकीचे पण करून घेऊया. चला आता कटाला छान उकळी आली, आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालूया आणि 2 मिनिटासाठी थोडा आता उकळून देऊया अजून.
हे बघा आपला कट तयार आहे. आपण आता हे वाढून घेऊया. आपले वडे पण तयार आहेत. तर आपण आता या ताटामध्ये वाढून घ्यायचे. आता आपण पाव पण ठेवून घेतलेत, कांदा, लिंबू आणि थोडीशी शेव वरून टाकण्यासाठी. हे बघा असाच पातळ सरसरीतच करून घ्यायचा आहे कट. आता आपण आधी वडे ठेवून घेऊया. हे बघा, आणि हे असं वरून कट घालून घेऊया अजून. आणि असं थोडा कांदा आणि ही अशी शेव सगळीकडे घालून घेऊया. बघा आता खाण्यासाठी तयार झालाय आपला कटवडा. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते एक फोडून. हे बघा, वडा आता करून झालाय, खाण्यासाठी तयार आहे. आपला कटवडा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्ही पण असाच बनवा आणि मग प्रमिलास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.